वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. ठळक वार्ताच्या तमाम प्रेक्षकांना गणेशोत्सवाच्या सम्यक सदिच्छा. नमस्कार, मी अनिकेत, आपण पाहताय ठळक वार्ता. गणपती म्हटलं की धमाल मस्ती, मित्रपरिवार आणि जो समाज संदेश जो टिळकांनी दिला होता त्या सामाजिक संदेशाचं जतन करण्याचा हा दिवस. आणि याच पवित्र दिनानिमित्त आज आपण आलो आहोत समाजसेवक चेतन भोपी यांच्या घरात. खरं तर कशा प्रकारे गणेशोत्सवाची धमाल मस्ती असणार आहे आणि एकंदरीतच गणेशोत्सवांमध्ये वातावरण घरचं यांचं कसं आहे याच विषयी बोलण्यासोबत स्वतः आपल्यासोबत चेतन भोपी सर असणार आहेत. दादा, स्वागत आहे ठळक वार्तामध्ये.
नमस्कार.
सर्वप्रथम लहानपणापासून आपण लहान असो किंवा प्रत्येक जण ज्या दिवसाची वाट पाहत असतो तो म्हणजे आपल्या सर्वांचा लाडका बाप्पा.
हो.
आणि आज आपला लाडका बाप्पा आपल्या घरी विराजमान झालेत. काय सांगाल, एकंदरीत किती वर्षांची परंपरा आहे आणि कशा प्रकारे संपूर्ण कुटुंब या दिवसाची वाट पाहत असतात?
खरं तर कसं गणपती बोला म्हणजे काय आनंदाचं वातावरण असतं घरामध्ये. आता आमचा यंदाचा तिसरं वर्ष हा, आणि पूर्वी गावातल्या घरामध्ये होतं वडिलांचं गणपती, तर आम्ही सगळ्यांच्या घरच्यांचा आग्रह, बाबा आता चला आपण या करूया. ही टिळकांनी जी परंपरा चालू केली होती, सगळ्यांनी एकत्र यांचा संदेश दिला होता, त्याच्या आणि अनुषंगाने आपण पुढे चाललेले आहे.
बरोबर. एकंदरीत काय सांगाल की देखावे, गणपती म्हटलं की देखावा असतो आणि त्यामध्ये मागची जी तयारी असते, खरं तर पाहायला हे पाच दिवसाचंच वाटतं, परंतु याच्या मागे एक मोठी स्टोरी असते. मग रात्र रात्र नाईट करून जागून ते सर्व देखावे बनवणे किंवा एक माइंडसेट त्याबद्दल करणं. तर देखावाबद्दल काय सांगाल की कशा प्रकारे चॅलेंजिंग असतं, दरवर्षी काहीतरी नवीन दाखवायचं असतं, मग किती चॅलेंजिंग असतं आणि कधीपासून तयारी सुरुवात होते?
नवीन नवीन तर महिनाभर आधीच आपली एक तयारी, गणपती बोललं म्हणजे आधीच आपल्याला आनंद होतो, काय कसं कसं देखावा करायचं, काय बनवायचं, आणि फुल म्हणजे एनर्जी येते. गणपती मला एनर्जी येते आपल्याला, त्याच्याने आपल्याला एक समोर असं एक चित्र निर्माण, काय कुठला देखावा करायचं, काय करायचं ते असं.
नक्की आपण पाहू शकतो की यावेळेसचा देखावा देखील आपला खूप मनमोहक असा आहे. तर नेमकी ही थीम तुम्हाला कशी सुचली आणि एकंदरीत तुम्ही किती दिवस लागले या सर्व गोष्टींसाठी?
तर याला तर सात दिवस गेले पूर्ण कम्प्लीट.
अच्छा, कशा प्रकारे थीम तुम्ही ही सुचवले, नेमकं काय याच्यातून तुम्ही हे करता?
आता कसं आपलं इको फ्रेंडली म्हणून चाललेलं आहे, हा ते एक माइंडमध्ये सेट झालेलं आहे.
बरोबर,
इको फ्रेंडली आपण एक पर्यावरणाच्या हिशोबाने आपण ते केलेलं आहे असं.
बरोबर, नक्की. लहान असताना अनेक गमती जमती असतात गणपतीच्या.
हो हो.
तुमची एखादी अशी आठवण जी गण गणेशोत्सव आला की नेहमी आठवते, मग ती परिवारासोबत असेल किंवा मित्रमंडळांसोबत सार्वजनिक गणेशोत्सवाची असेल, एखादी अशी आठवण जी आपल्या ठळक वार्ताच्या प्रेक्षकांना सांगू इच्छिता?
आठवण तर आता काय, बा- गणपतीचे एवढ्या आठवणी आहेत का सांगताना खूप कमी पडतील, एवढ्या आठवणी आहेत आपल्याला.
एखादा स्पेशल मोमेंट जो खूप आठवतो?
स्पेशल म्हणून काय, गणपतीची आरती वगैरे ते मला त्याची आवड होती, आणि जेवढे बोलू तेवढं कमीच आहे गणपती बाप्पा बद्दल.
नक्की.
अ, टिळकांनी सामाजिक संदेश देत नागरिकांनी एकत्रित यावं म्हणून हा गणेशोत्सव जो आहे तो साजरा करण्याचा उद्दे- उद्देश होता. परंतु सध्या आपण जर पाहतोय, सध्याच्या ह्या युगामध्ये पाहतोय, तरुणांकडे ही मोठी संधी आहे की त्यांनी हा संदेश जास्तीत जास्त पोहोचवला पाहिजे.
बरं.
परंतु हल्ली कुठेतरी अ, गणेशोत्सव सण कमी आणि इव्हेंट म्हणून जास्त होतोय. मग माझा गणपती नवसाचा किंवा माझा गणपती मोठा असे स्पर्धाच आपल्याला जणू काही पाहायला मिळते. आणि त्यातच जर आपण पाहिलं तर गल्लोगल्ली आपल्याला मंडळ, मित्रमंडळ पाहायला मिळतात. मग त्याच्यामध्ये अनेक जण पत्ते खेळतात किंवा यासारख्या गोष्टी आपल्याला मोठ्या संख्येने पाहायला मिळतात.
बरं.
आणि त्यातून हा टिळकांचा जो संदेश होता त्याकडे कदाचित आपण दुर्लक्ष करतोय किंवा त्या विचारांचं काय असा देखील प्रश्न जो आहे तो अ, अनेक ज्येष्ठ नागरिक विचारतात. तर तुम्ही एकंदरीत एक युवा म्हणून कशा प्रकारे पाहता की कुठेतरी विसर पडतोय का ज्या सार्वजनिक मंडळाचे अ, जे आपल्याला सध्या पाहायला मिळतं त्याबाबत?
टिळकांनी तो संदेश दिला होता एकीचा, एकत्र येण्याचा.
बरोबर.
टिळकांनी सार्वजनिक गणपती उत्सव साजरे केले का? तर सगळे लोक विखरलेले होते, ते एकत्र येण्यासाठी, एकत्र येण्यासाठी त्यांनी केलं ना.
बरोबर. नक्कीच.
आजचे लोक काय आहेत, वेस्टेड गेलेले लोक, कोणी म्हणजे एकी राहिलेली नाही, कॉम्पिटिशन चाललेलं आहे, माझा ग्रुप, माझा हा ग्रुप, तो ग्रुप.
हम्म.
समाजासाठी कोणाला काही पडलेली नाही. बघितलं तर तुम्ही आता येताना बघितलं असेल, गणपती सण हा खूप मोठा असतो.
बरोबर.
गणपती बाप्पा आणताना आम्हाला एवढा त्रास झाला, खड्डे किती आहेत बघा ना. तर एवढा मोठा सण असतो, खड्डे लोकांनी प्रशासनाने त्याची दखल घेतली पाहिजे ना, का हा मोठा सण असतो, उत्सव असतो, गणपती एकमेव मोठा सण असतो, तुम्ही तिथे लक्ष लावत नाही.
नक्कीच. अ, बदलापुरात अनेक सार्वजनिक गणपती असे आहेत जे सामाजिक संदेश देखील देतात. अ, तुमच्या तुमच्यापैकी तुमच्या पाहण्यापैकी असा कुठला गणेश मित्रमंडळ आहे जो अतिशय एक चांगलं सामाजिक बांधिलकी देखील देतात, असं तुमच्या पाहण्यामध्ये कुठला गणेशोत्सव आहे की तुम्ही दरवर्षी त्या गणेशोत्सवाची वाट पाहता आणि त्या मित्रमंडळाला नक्की तुम्ही भेट देता?
ते लालबागच.
लालबाग.
हो.
असं काय स्पेशल वाटतं लालबागमध्ये की तुम्ही दरवर्षी त्या ठिकाणी जाता?
त्यांचं कार्य चांगलं आहे ना, म्हणजे कोणाला काय कुठे मदत वगैरे काय, हॉस्पिटलाइज काय, म्हणजे सगळं तिथे होते, त्यांचं मंडळ करते. मला तर असं आहे, प्रत्येक मंडळाने असं उपक्रम राबवले पाहिजेत लालबाग सारखे.
बरोबर, नक्कीच. अ, जाता जाता काय सांगाल गणेशोत्सव गणेशोत्सवाबाबत, कारण किती दिवसांचा बाप्पा आहे आणि एकंदरीत कशा प्रकारे घरात नातेवाईक असतील किंवा मित्रपरिवार असेल याबाबत काय सांगाल?
तर आमचा बाप्पा दीड दिवसाचा आहे, तर आमची पूर्ण भोपी फॅमिली, मित्र परिवार भरपूर संख्येने उपस्थित होते. कोणी जेवण बनवायचं याच्यामध्ये लेडीज लोक पण भरपूर, त्यांचं पण आहे. तर मला सहकार्य केलंय यश भोपी, निलेश भोपी, हरीश भोपी, बालू भोपी, या सगळ्या लोकांनी आम्हाला, मित्रांनी, फुल फॅमिलीने आम्हाला सपोर्ट केला आहे. माझ्या फॅमिलीचा मला पूर्ण सपोर्ट आहे.
नक्कीच. अ, दीड दिवस खरं तर कसे जातात समजून येत नाही आणि जेव्हा विसर्जनाचा क्षण येतो तेव्हा प्रत्येकाचे मात्र डोळे पाणावतात. विसर्जनाच्या वेळेस काय भावना असते? कारण दीड दिवस वर्षभर आपण त्यांची वाट पाहतो आणि दीड दिवस जेव्हा आपण त्यांना घरी आणतो, मनभावना त्यांची प्रतिष्ठापना करतो आणि विसर्जनाच्या वेळेस मात्र जेव्हा विसर्जना वेळेस आपण त्या ठिकाणी पोहोचतो, काय भावना असते एक गणेश भक्त म्हणून?
मला तो क्षण अतिशय भावनिक आहे. डोले अक्षरशः पाण्याने भरून जातात. म्हणजे पूर्ण एकदम नर्वस होऊन असं असं वाटतं बाप्पा गेलेच नाही पाहिजेत असे.
बरोबर, नक्की. अ, अनेक ठिकाणी आपण जर पाहिलं तर विसर्जनाबद्दल देखील अनेक जण शंका उपस्थित करतात की विसर्जनानंतर जे अ, गणपतीच्या मूर्त्या पडलेल्या असतात त्याबाबत देखील अनेक गणेश भक्तांमध्ये नाराजी पाहायला मिळते की अनेक अ, गणेश जे आहेत ते असेच टाकलेले असतात आणि त्यातून आपण काय नेमका संदेश देतो हा देखील प्रश्न उपस्थित राहतो. तर विसर्जनाबाबत तुम्हाला काय वाटतं की कशा प्रकारे विसर्जन केलं पाहिजे? कारण इतक्या पाच दिवस किंवा दहा दिवस आपण त्यांची मनोकामना भावे श्रद्धा करतो आणि त्यांना अशा प्रकारे विसर्जन करणं कुठेतरी त्यांचा अपमान असेल.
नाही ना, आपण चांगल्या मनाने बाप्पाची बाप्पाला आपण घेऊन येतोय तर त्याच रीतीने त्यांना चांगल्या आपण स्वच्छ पाण्यामध्ये त्यांना विलीन केलं पाहिजे.
बरोबर,
आणि मी तर बोलतोय का प्लास्टर ऑफ पॅरिसचे बाप्पा घेतलेच नाही पाहिजे, शाडूचे मातीचे वगैरे, आणि ते वेग वेगळं लगेच असे तेच.
लगेच. नक्कीच. तर हे आज आपण भेट दिली होती चेतन भोपी यांच्या घरामध्ये. खरं तर दीड दिवसांचा बाप्पा आहे, परंतु त्याच्या मागची जी मेहनत असते ती महिनाभराची असते. जाताना मात्र डोळे पाणावतात, मन भावूक होतं आणि डोळ्यातून अना-, अन-, अलगद असे अश्रू येतात. खरं तर आज आपण भेट दिली होती चेतन भोपी यांच्या घरी आणि दीड दिवसांच्या बाप्पा त्यांच्या घरी विराजमान झाले आणि दीड दिवसानंतर त्यांच्या घराचं विसर्जन देखील आहे. तुर्तास इतकंच. असेच ताजे विषयांसाठी पाहत राहा ठळक वार्ता. तुमच्याही घरामध्ये जर गणपती बसत असेल तर आम्हाला इन्व्हाइट करा, आम्ही तो लोकांपर्यंत नक्कीच पोहोचवू. धन्यवाद.